नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनेलवरून नेहमी वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज मी तुम्हाला श्रीरामाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. सियावर रामचंद्र की जय. कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम, कबीराचे विणतो शेले कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी जानकीचा नाथ जानकीचा नाथ. राजा घनश्याम कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. दास राम नामी रंगे राम होई दास, एक एक धागा जोडी धागा जोडी रूप ये पटास रूप ये पटास. राजा घनश्याम कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. विणुनी सर्व शेला झाला पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती शेल्यावरती दिसे राम नाम राम नाम राम नाम राम नाम दिसे राम नाम. लुप्त होई राम कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. हळूहळू उघडी डोळे पाहितो कबीर पाहितो कबीर. विणूनिया शेला गेला सखा रघुवीर सखा रघुवीर. कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. कबीराचे विणतो शेले कौसल्ये चा राम बाई कौसल्ये चा राम. सियावर रामचंद्र की जय. मैत्रिणीनो, हे अतिशय भावपूर्ण गीत आहे आणि आम्ही दरवेळेला रामनवमी वेळच्या वेळेस भजनामध्ये हे गीत आवर्जून सादर करतो. तर हे जे भजन आहे ते मी आज तुम्हाला लिहून त्याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला हे जर भजन आवडले तर तुम्ही दोनदा तीनदा म्हणून बघा. अर्थात हे भजन अतिशय जुनं आहे, त्यामुळे तुम्हाला चाली त्याची माहीत असेलच, तर तुम्ही म्हणून बघा. आणि माझं हे जर भजन आवडलं तर तुम्ही मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.